नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ. देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच हे आमच्या चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. आज नवरात्र उत्सवाची नववी माळ. आजच्या नवव्या माळेला आपण स्वातंत्र्य संग्रामात सहभागी झालेली एक वीरांगना कॅप्टन लक्ष्मी यांचा परिचय अगदी संक्षिप्त स्वरूपात बघणार आहोत. तरी आजचा व्हिडिओ आपण सर्वांनी शेवटपर्यंत बघावा, ऐकावा ही नम्रपणे विनंती करते. धन्यवाद. कॅप्टन लक्ष्मींचा जन्म 1914 साली झाला. ऑक्टोबर महिन्यात चेन्नई येथे त्या जन्माला आल्या. त्यांचे वडील नामांकित वकील होते. त्यांच्या आईने सुद्धा स्वातंत्र्य संग्रामाच्या लढाईत भाग घेतला होता. पारतंत्र्याचा सल, राग लहानपणापासूनच त्यांच्यामध्ये होता. तरीही त्या 1932मध्ये चेन्नईतील वैद्यकीय महाविद्यालयात दाखल झाल्या. खरे त्यांचे वडील त्यांना उच्च वैद्यकीय शिक्षण घ्यायला अमेरिकेत पाठवणार होते, परंतु कॅप्टन लक्ष्मी यांच्या मनात स्वातंत्र्य संग्रामात उडी घ्यायची होती, म्हणून त्यांनी वडिलांचे ऐकले नाही. अमेरिकेला जाण्याची सुवर्ण संधी सोडून दिली. त्यांच्या हृदयात क्रांतीची ज्वाला जणू धगधगत होती. दरम्यानच्या काळात कॅप्टन लक्ष्मी यांनी साम्यवादावरची बरीच पुस्तके वाचून काढली. सर्वांना सर्व काही समान हे तत्व त्यांना फार आवडले. हे तत्व प्रत्यक्षात आणायचे तर त्यासाठी क्रांती करायला पाहिजे असे त्यांना सारखे वाटत होते. त्यासाठी त्या कृती करण्यास उत्सुक होत्या. गांधीजींच्या अहिंसेच्या आंदोलनाशी त्या सहमत नव्हत्या. 1940 साली त्यांच्या वडिलांचे निधन झाले. त्यावेळी त्यांची आई आणि बहीण इंग्लंडमध्ये होत्या. लक्ष्मीचे काही नातेवाईक सिंगापूरला राहत होते. तिथे जाऊन लक्ष्मीने आपला दवाखाना सुरू केला. सिंगापूरला रबराचे खूप मळे होते. मळ्यात काम करणारे बहुतेक लोक तामिळनाडूमधील होते. त्यांची हलाखीची परिस्थिती पाहून लक्ष्मीला फार वाईट वाटे. त्यासाठी आपण काहीतरी केलेच पाहिजे असे त्यांना तीव्रतेने वाटे. या भावनेतूनच त्यांनी मजूर संघाची स्थापना केली. त्यांच्या हक्कासाठी व परिस्थिती सुधारण्यासाठी अनेकदा तीव्र आंदोलने केली. तोपर्यंत त्यांची आई व बहीण इंग्लंडहून सिंगापूरला आल्या, ज्यांना लक्ष्मीला घेऊन भारतात परत जायची इच्छा होती. त्याचवेळी जपानी पूर्वेकडील देशाकडे सरकत होते. ते सिंगापूरही काबीज करतील अशी भीती लक्ष्मीच्या आईला वाटत होती. परंतु लक्ष्मी ह्या निडर होत्या. त्यांचे काळीज शूर सिंहसिनीचे होते. त्या न डगमगता न घाबरता तेथेच थांबल्या. जपान्यांनी सिंगापूर काबीज केले तेव्हा नेताजी सुभाषचंद्र बोसांनी तेथे जाऊन आझाद हिंद फौजेची स्थापना केली. त्यांना स्त्रियांची एक तुकडी बनवायची होती. त्याचवेळी लक्ष्मी पुढे सरसावल्या. त्यांनी त्या तुकडीचे नेतृत्व पत्करले. त्यावेळी त्या म्हणाल्या, हे युद्ध भारताच्या स्वातंत्र्यासाठी आहे. तुम्ही तमाम स्त्रियांनी यात सहभागी व्हावे. ही मातृभूमीच्या स्वातंत्र्याची लढाई आहे. लक्ष्मीला ह्या धारदार तेजस्वी आव्हानाला त्यावेळी महिलांनी प्रचंड प्रतिसाद दिला. 5000 महिलांनी नावे नोंदविली. त्यात लहान लहान मुलांच्या आया बहिणी, वृद्ध स्त्रियासुद्धा उत्साहाने लक्ष्मीच्या आव्हानाला प्रतिसाद देत त्यात सहभागी झाल्या. त्या सर्व घडामोडीचे नेतृत्व सुभाषचंद्र बोसांच्या मार्गदर्शनाखाली लक्ष्मी करत होत्या. त्यांना कॅप्टन लक्ष्मी म्हणून संबोधले जाऊ लागले. त्यांच्याच मार्गदर्शनाखाली स्त्रियांना शस्त्रे चालविण्याचे शिक्षण देण्यात येऊ लागले. बंदुका चालविणे, हातबॉम्ब फेकणे, हलके मशिनगन चालविणे, जखमी स्वकीय सैनिकांची सेवा करणे असे विविध प्रकारचे शिक्षण देण्यात येत होते. कॅप्टन लक्ष्मी अतिउत्साहाने आणि तडफेने शेकडो स्त्रियांना ह्याबाबत मार्गदर्शन करीत होत्या. तहान भूक विसरून, विश्रांती, झोप न घेता अनेक तास मैलोनमैल चालवण्यासाठी, लढाई करण्यासाठी त्या स्वतः सर्वांना कृतिशील स्फूर्ती आणि मार्गदर्शन देत होत्या. 1944ला आझाद हिंद फौज सिंगापूरहून भारतात आली. त्यांना भारताच्या सीमेवरून इम्फाळवर आक्रमण करायचे होते, म्हणून त्या मोमिओ नावाच्या ठिकाणी थांबल्या. तेवढ्यात जोरदार मोसमी पावसाला सुरुवात झाली. त्या प्रचंड मुसळधार पावसात त्या फौजेची चालण्याची, खाण्यापिण्याची, झोपण्याची कशाचीच सोय नव्हती. ह्या प्रतिकूलतेमुळे त्यांना माघार घ्यावी लागली. कॅप्टन लक्ष्मीला फौजेसह परत सिंगापूरला येण्यास सांगण्यात आले, परंतु त्यांनी ऐकले नाही. कॅप्टन लक्ष्मी इंग्रजांच्या तावडीत सापडल्या. त्यांना रंगूनला नजरकैदेत ठेवण्यात आले. 1946मध्ये त्यांच्यावर लष्करी न्यायालयात खटला चालवला गेला. अनेक नामवंत वकिलांनी त्यांच्या बाजूने युक्तिवाद केला. त्यात पंडित जवाहरलाल नेहरूही होते. अखेरीस कॅप्टन लक्ष्मीला सोडून देण्यात आले. नंतर त्या काँग्रेस सेवा दलात प्रशिक्षण देण्याचे काम करीत होत्या. त्यांच्या वयाच्या 96 वर्षापर्यंत त्या अनेकांच्या स्फूर्ती देवता म्हणून कार्यरत राहिल्या. स्त्रियांची प्रगती व्हावी, त्यांना समान अधिकार मिळावे, व्यापार आणि व्यवसायात भारताची प्रगती व्हावी अशा विचारांच्या त्या होत्या. त्या स्वतंत्र भारत सरकारमध्येही मंत्री म्हणून कार्यरत होत्या. अशा या थोर निस्वार्थी सेवाभावी वीरांगनेला आपल्या यशवंत उवाचच्या वतीने व आपल्या सर्व दर्शक श्रोत्यांच्या वतीने लाख लाख वंदना करते व इथेच थांबते. श्री स्वामी समर्थ.